हे बघा मित्रांनो, सकाळी पकडलेली गळाला चिमणी आणि बोईस एक खेकडा. बाकीचे माझ्या मित्रांना दिलेली आहे, किशोर भोईर यांना. बस झाली, जेवणापुरती भेटली आहे. बघा मित्रांनो, गाबोली कशी दिसते. दोन चिमणी फक्त, दोन चिमणी घेऊन आलो मी फक्त आणि मित्राला शिंगाडे आणि चिमणी दिलेले आहेत. बघा कसे वाटतात तुम्हाला. हे बघा, एक खेकडा मस्तपैकी तुम्ही बघितलं आहे. मस्तपैकी दोन गाबोलीची चिमणी भेटलेली आहेत. म्हणजे जवळजवळ 100 ते 150 रुपयाची ही गाबोलीची चिमणी तुम्हाला मार्केटमध्ये 100% भेटणार.